Hi friends, welcome back to Trendy Fashionista. साड्यांप्रमाणे सध्या ब्लाउजेसमध्येही नवनवीन प्रकार बघायला मिळतात आणि सध्या स्त्रिया साडीवर रनिंग ब्लाऊज शिवून घेण्याऐवजी साडीवर readymade blouse घालणे पसंत करतात. मग ती डेली वेअर साडी असो किंवा मग wedding wear heavy designer sari, त्या साडीप्रमाणेच आपल्याला ब्लाऊज देखील बघायला मिळतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशन ट्रेंडमध्ये असलेल्या लायक्रा ब्लाऊजचा नवीन पॅटर्न पाहणार आहोत. रेडीमेड ब्लाउजेसमध्ये सध्या अशा पॅटर्नचे लायक्रा फॅब्रिकचे ब्लाउजेस खूपच फॅशन ट्रेंडमध्ये आहेत. हे ब्लाऊज स्ट्रेचेबल फॅब्रिकमध्ये असल्याने ते कोणत्याही साईजच्या महिलांना अगदी परफेक्ट फिटिंगमध्ये येतात. तुम्ही जर सिंपल साडीसोबत असे ब्लाऊज पेअर करून घातले तर तुमचा साडीतील लुक खूपच आकर्षक वाटतो. यामध्ये तुम्ही साडीच्या सेम रंगाचा किंवा कॉन्ट्रास्ट रंगाचा ब्लाऊज पेअर करून वापरू शकता. हा ब्लाऊज फ्लोरल डिझाईन वर्कमध्ये पाहायला मिळतो आणि या ब्लाऊजच्या स्लीवच्या बॉर्डरवर आणि कमरेवर केलेले कट बॉर्डर वर्कमुळे तर हा ब्लाऊज घातल्यानंतर खूपच स्टायलिश दिसणार आहे. आरामदायी आणि स्टायलिश लुक तुम्हाला या एकाच पॅटर्नच्या ब्लाऊजमध्ये अनुभवता येणार आहे. या ब्लाउजेसमध्ये भरपूर कलर ऑप्शन्स देखील आहेत. डेली वेअर साड्यांवर, ऑफिस वेअर साड्यांवर, कॅज्युअल आउटिंग साड्यांवर असे ब्लाऊज तुम्ही पेअर करून वापरा, खूपच स्टायलिश आणि सुंदर दिसाल. सध्या कोणत्या 6 रंगाच्या पैठणी साड्या ट्रेंडमध्ये आहेत ते पाहण्यासाठी कालचा व्हिडिओ चॅनलवर नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.